आज आपण पाहतो, महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे. अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या काम करत आहेत. असे कोणतेही क्षेत्र नाही ज्यात महिला कार्यरत नाहीत. याचेच ज्वलंत उदाहरण आज आपल्याला फायर वुमन मेघना सपकाळ यांच्याद्वारे पाहायला मिळते.
नमस्कार, पुणे फायर ब्रिगेड.
पुणे महापालिकेच्या अग्निशमन दलातील जवान भरती प्रक्रियेत 167 उमेदवारांची निवड झाली. यानंतर पुणे अग्निशमन दलात प्रथमच महिला फायर वुमनपदी मेघना सपकाळ यांची निवड झाली आहे. आज महिला दिनानिमित्त जाणून घेऊयात, कशी बनली मेघना पुण्याची पहिली महिला फायर फायटर.
आजोबा आणि पप्पा या क्षेत्रात होते, त्यामुळे लहानपणापासून या क्षेत्राचं जे काय म्हणता येईल, प्रत्येक शब्द कानावर पडत होते. लहानपणापासून या गोष्टीचं मला बाळकडू भेटलं आहे. त्यामुळे जसं म्हणजे पप्पांच्याही तोंडून ऐकलेलं की तुला ही करायची इच्छा आहे का, तू येऊ शकतेस का, हेच कानावर पडत गेलं आणि माझी इच्छा झाली आजोबांना आणि पप्पांना बघून, त्यामुळे मी या क्षेत्रात आली. आपण ऐकत आलो या क्षेत्रात फक्त पुरुष आहेत, म्हणजे पुरुष फायरमन, पण मी पहिली पुण्यातील महिला फायर वुमन आहे. I am the first firewoman in Pune. आणि जो माझ्यावर पुणे अग्निशामक दलाने विश्वास टाकला आहे त्या गोष्टीचं मी सार्थक करेल आणि जेवढी आव्हानं येतील, जेवढ्या डिफिकल्टीज येतील त्यांना मी फेस करेल. धन्यवाद.